येवल्यात नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या वतीनं स्वच्छता अभियानात कचऱ्याची विल्हेवाट लावण्यात आली. डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान, रेवदंडा, तालुका अलिबाग, जिल्हा रायगड यांच्या वतीनं महाराष्ट्र भूषण डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी यांच्या जन्मशताब्दी निमित्ताने स्वच्छ भारत अभियान राज्यपालांनी नियुक्त केलेले स्वच्छता दूत व प्रतिष्ठानचे अध्यक्ष पद्मश्री डॉक्टर आप्पासाहेब धर्माधिकारी व डॉक्टर सचिन दादा धर्माधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली येवला तालुक्यातील प्रशासकीय संकुल, उपजिल्हा रुग्णालय व तहसील कार्यालय, फत्ते बुरुज नाका परिसरातील दुतर्फा रस्ते स्वच्छता अभियान राबवून साजरे करण्यात आले. यामध्ये सुमारे 5000 किलो सुका कचरा गोळा करून त्याची योग्य विल्हेवाट लावण्यात आली. येवला उपजिल्हा रुग्णालयाच्या वैद्यकीय अधीक्षक, येवल्याचे माजी नगराध्यक्ष बंडू क्षीरसागर, माजी नगराध्यक्ष प्रदीप सोनवणे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहराध्यक्ष दीपक लोणारी, शिवसेना उबाठा येवला शहराध्यक्ष संजय कासार, शिवसेना शिंदेगट शहराध्यक्ष अतुल घाटे, भाजपचे नेते प्रमोद सस्कर, युवासेना शहराध्यक्ष प्रतीक पुणेकर, नगर परिषदेचे प्रकल्प अधिकारी संदीप बोठरे, समन्वयक गौरव चुंबळे आदींच्या प्रमुख उपस्थितीत रविवार 2 मार्च रोजी सकाळी 8 वाजता प्रशासकीय संकुल येथे स्वच्छता अभियानाला सुरुवात झाली. संकुलातील मुख्य रस्ता स्वच्छ करण्यात आला. परिसरात झाडे असल्यामुळे मोठ्या प्रमाणावर सुका कचरा साठला होता. हा संपूर्ण कचरा जमा करून मोठ्या गोण्यांमध्ये हा कचरा भरण्यात आला. जमा झालेला सुमारे 5000 किलो कचरा हा ट्रॅक्टर व घंटागाडीमध्ये भरून त्याची खत प्रकल्पाकडे विल्हेवाट लावण्यात आली. या स्वच्छता मोहिमेत अधिकारी व मान्यवर यांनीही परिसर स्वच्छ करण्यासाठी मदत केली. प्रतिष्ठानचे एकूण 70 सदस्य यावेळी उपस्थित होते. पालिकेचे मुख्याधिकारी तुषार आहेर यांच्या वतीनं प्रकल्प अधिकारी संदीप बोठरे, समन्वयक गौरव चुंबळे आदींनीही सहभाग घेतला.
डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानमार्फत येवल्यामध्ये स्वच्छता मोहीम राबवण्यात येत आहे. आज त्यांच्या जन्मदिनानिमित्ताने ही सर्व मोहीम राबवण्यात येत आहे. ही मोहीम सरासरी आज 10 ते 15 वर्षापासून सुरू आहे. येवल्यामध्ये दरवर्षी ह्याप्रमाणे स्वच्छता मोहीम करून हजारो टन कचरा गोळा केला जातो. नगरपालिकेला याचं सहकार्य होतं, पण या निमित्ताने सर्व येवला ग्रामस्थही यांना मदत करतात. धन्यवाद.
दरवर्षी मी व आमचे सर्व सहकारी इथं सहभागी होतात असत्या. येवले नगरपालिकेला सुद्धा याचं मोठा सहकार्य मिळत असतं, कारण हे जे कार्यकर्ते आहेत, 67 ते 100 कार्यकर्ते आहे, यांनी सकाळी 8:30 वाजेपासून हे स्वच्छता मोहीम राबवलेली आहे. 101 भोत असा कचरा गोळा केलेला आहे.
कुठली संघटना अशी नाही की इतके प्रामाणिकपणे काम करत असत्या. ही संघटना अशी आहे की ही स्वतः तन मन धन लावून स्वतःचे झाडू आणून पावडे आणून स्वतः ही संकल्पना राबीत असत्या. याच्यात कर्माशी असेल, लहरे असेल, त्यांची सर्व टीम असेल, ही अगदी प्रामाणिकपणे स्वच्छता मोहीम राबवित आहे. आत्ताच तहसील आवारामध्ये खूप स्वच्छता मोहीम राबवली. आम्ही सर्व पक्षीय कार्यकर्ते त्याच्यात सहभागी झालो.
Star 24 Fast News साठी दीपक ढोकळे, येवला.